जय शिवराय. मी महर्षी कर्वे आश्रमशाळा कामशेतची विद्यार्थिनी छकुली रामदास हांडे, इयत्ता नववी, गाव किवळे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. फायनली आमचा किल्ला तीन दिवसानंतर बांधून पूर्ण झाला आहे. आम्ही किल्ल्यावर छोट्या छोट्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्ही किल्ल्यावर गेला असाल तर तर आम्ही दाखवलेल्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला किल्ल्यावर पाहायला मिळेल. तर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, शिवाजी महाराजांनी समुद्रात एवढ्या अवघड ठिकाणी हा किल्ला का बांधला असेल? तर तर सिंधू सागरावर सत्ता निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे किल्ला बांधला. याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ज्याचा आरमार त्याचा समुद्र. या किल्ल्याच्या निर्मितीचे काम स्वराज्यातील बांधकाम खात्यातील अधिकारी हिरोजी इंदुलकर यांना दिले. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी मोर्या दौंड इथे या याचे बा भूमिपूजन झाले आणि एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्ट रोजी हा किल्ला बांधून पूर्ण झाला. जेव्हा सिंधुदुर्ग किल्ला किल्ल्याचे बांधकाम चालू होते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यामध्ये कैद होते. तेव्हा हिरोजी इंदुलकर यांनी जिजाऊ मातांना पत्र लिहिले की राजे राजे गडावर नाहीत, ते आग्र्यात कैद आहेत, तर किल्ल्याचे बांधकाम चालू ठेवायचे की नाही? तेव्हा जिजाऊ माता म्हणाल्या, किल्ल्याचे बांधकाम चालू ठेवा, राजे सुखरूप राजे सुखरूप परत येतील. तर हिरोजी इंदुलकर यांनी किल्ल्याचे काम चालू ठेवले. पैशांचे कमी पैसे कमी पडल्यामुळे हिरोजी इंदुलकर यांनी स्वतःच्या खर्चातून हा किल्ला पूर्ण केला. तेव्हा जेव्हा शिवाजी महाराज आग्र्यातून सुटले तेव्हा त्यांना कळाले की हा की हा सिंधुदुर्ग किल्ला बांधून पूर्ण झाला आहे. त्यांनी सर्वप्रथम किल्ला ते सर्वप्रथम किल्ल्यावर आले. तेव्हा त्यांनी स तेव्हा त्यांनी किल्ल्यावर आल्या आल्या सर्वप्रथम हे हनुमान मंदिर व त्याच्या समोर गणपतीची मूर्ती बसवली. कारण कारण मावळ्यांना शक्तीचे बळ भेटावे आणि बुद्धीचा उपयोग करावा म्हणून. चला तर मी तुम्हाला पूर्ण किल्ला डिटेलमध्ये दाखवते.
मुघल साम्राज्याच्या नाकावर टिचून शिवाजी महाराजांनी सुरत शहर लुटलं. मिळालेली अमाप संपत्ती राजवाडे उभे न करता त्यांनी परकीय शक्तींना आवर घालण्यासाठी हा मजबूत जलदुर्ग उभारला. याचा पाया भक्कम शिसं भरून बांधला गेला. सागर लाटा किनाऱ्यावर येऊन आपटतात. कित्येक ठिकाणी दगड झिजलेला झिजलेला दिसतो, पण पायातील शिसे गडाची मजबूती टिकवत आहे. आणि इथे मुख्य प्रवेशद्वार दिसत आहे. त्याचे फायदा म्हणजेच शत्रूने बाहेरून निरीक्षण केले तरी दरवाजा दिसत नाही, समजत नाही. आणि तोफेचा जर हमला केला तर समोर गोमुख बुरुज ठेवला आहे, त्यामुळे दरवाजा सुरक्षित राहील.
इथे छोटंसं गाव दाखवले आहे. आता सुद्धा इथे अठरा कुटुंब राहतात. इथे शंखफळ घराणे अजूनही वास्तव्य करून आहे. आपण तिथं गेल्यावर जरीमरी देवीचं मंदिर तुम्हाला किल्ल्यापाशी पाहायला मिळेल. तसेच अजून तिथे नारळाची झाडे पाहायला मिळेल. ह्या दूध भाव, साखर भाव, दही भाव अशा तीन प्रकारच्या विहिरी अजूनही अस्तित्वात आहे. आणि समोर कोळी वेशात स्थापन केलेली शिवराजेश्वरांची मूर्ती किल्ल्यात विराजमान आहे. शिवराजेश्वर मंदिर शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे. इथे शिवा शिवराजांची देवस्वरूपात मूर्ती पाहायला मिळते. परंपरागत मानला गेलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पायाचा आणि हाताचा ठसा आजही किल्ल्या आजही किल्ल्यावर दाखवला जातो. आपण किल्ल्यामध्ये पायवाट दाखवली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आसन दाखवलं, तिथपर्यंत ही पायवाट आपल्याला नेते. तसेच तिथे आपल्याला गुप्त दरवाजा पाहायला मिळेल. अशा प्रकारे आज मी हा किल्ला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कळवा, म्हणजेच आम्हाला नवीन किल्ले बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आम्ही हा किल्ला कसा बनवला आहे हे तुम्हाला सुरुवातीपासून छोट्याशा क्लिपमधून पुढे दाखवले आहे. जय शिवराय.